मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे भारतासह जगभरातल्या अनेक सेवा आज विस्कळीत झाला. यात प्रामुख्यानं विमानसेवा आणि प्रसारमाध्यमांच्या सेवांचा समावेश आहे. इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितलं की, त्यांचं मंत्रालय सातत्यानं मायक्रोसॉफ्टशी संपर्कात असून हा बिघाड लवकरात लवकर दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बिघाडाचं कारण समजलं असून तो ठीक करण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत, असंही ते म्हणाले. मंत्रालयाचं राष्ट्रीय इन्फोर्मेटिक केंद्र म्हणजेच एनआयसीच्या सेवेवर कुठलाही परिणाम झाला नसल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीय कम्प्युटर आपत्कालीन प्रतिसाद सीईआरटीनं या संदर्भात सूचनावली जारी करत नेमका काय बिघाड झाला आहे याची माहिती दिली आहे. या बिघाडामुळे जगभरातल्या अनेक विमानतळांवर वेब चेक इनमध्ये समस्या निर्माण झाली. इंडिगो, स्पाइसजेट, आकासा एअर यासह विविध विमान कंपन्यांच्या सेवा विस्कळीत झाल्या. तर सेवा पूर्ववत करण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत, असं मायक्रोसॉफ्टच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. मायक्रोसॉफ्टच्या क्लाऊड सिस्टीममध्ये बिघाड झाल्यानं भारतासह जवळपास जगभरातल्या विमानसेवा विस्कळीत झाल्या. त्यावर उपाय म्हणून अनेक विमान कंपन्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं चेक इन आणि बोर्डिंगची प्रक्रिया करत आहेत. या प्रक्रियेला वेळ लागत असल्यामुळे प्रवाशांनी विमानतळावर वेळेआधी पोहोचावं, असं आवाहन नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलं आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमनाअंतर्गत येणाऱ्या बहुतांश बँकांमधली सिस्टम क्लाउडवर चालत नाही. त्यामुळे भारतीय वित्तीय क्षेत्रावर या तांत्रिक बिघाडाचा फारसा परिणाम झाला नसल्याचं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे.